इकडे काय त्याच्या नादी लागतो तू? तू दारू पी रे, हा, दारू पी तू, हा, शिल्लक नको बोल. अ, मी काय म्हणतो, माय बायको लय मारते मले का, लय मारते बाबा.
ले मारते मा भावाले मारते. अ, दे वहिनीचा नंबर दे मले, आता बोलतो मा भावाले काऊन मारू राहिली. पांडू मी काय म्हणतो, आपा बरोबर संत्र्याच्या बुडा बुडा टाक खत, सांगू राहिलो मी तुले, इकडे तिकडे फेकू नको. पुन्हा शांताराम बरोबर टाकतो ना, तू काय टेन्शन घेतो रे? अ, झाबरू ये रे इकडे. झाबरूले काय आले दिला तो आवाज काऊन म्हणजे का मी एकटाच टाकू का? हा त्याला पण टाका लागेल ना. ले कोण सांगितलं तुला? सांगितलं फक्त एकट्याले. हा येले का दोघं दोघं माणसं पाहिजे का? क्षमायचा घोर. अबे काय एकट्या माणसाचं काम आहे का बे शांताराम? अबे एवढे मोठे खल का संत्र आहेत हे, हा प्रत्येकाला बुळा बुळा टाका लागते ना टोपलं. अबे का सोपी थोडी काम आहे हे. बाबा मग शिल्लक घे ना पैसे, एवढं कशाला बोलायला लागते? आ तूच टाक पण ते एकटा. अबे पैसा आज कमावणं आहे आणि उद्या कमावणं आहे, पण भाऊ काम नाही निघालं पाहिजे. अ, तू काय बा, तू खत टाकील मी, अ, उद्या जायला लागेल मला दवाखान्यात, मी थैली घेऊन रामपाऱ्यात मी. अह, नाही जमत नाही जमत. अ, एक काम कर तू, एखादा गडी आण माझ्या सोबती. अरे बापरे, अबे काय काय रे गडी काय पाहिजे येलेला का? देखा माणसाचं काम आहे का हे पांडू? हा अबे काय संत्रा आहेतच किती बे, एक एक टोपलं टाकायचं फक्त प्रत्येकाच्या बुडात नाही. ए शांताराम बोलायला का नाही लय सोपी जाते, पण करायला पडलं का नाही तर माणसाचं का नाही अ, फाटते ना पुरी अंदरून फाटते ना. अ, हा बा मी काय म्हणतो, एखादा गडी शिल्लक आण. अ, मी सांगू राहिलो तुले, ह, मी आबा मी टोपलं फेकतो. बे टोपलं कुठे फेकतं बे, तुटील ना ते. अबे मी काय म्हणतो पांडू, हा बा मा गोष्ट ऐक ना तू, शंभर रुपये शिल्लक घे, पण कसं अ, तुझं चांगलं का नाही डिगी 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 मस्त दोन वाजेला चालते, ह, काही पाच कामच नाही. हा बा तुला मी भाकर आणून देतो, ह, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आहे ना शांताराम, पन्नास झाडं काही नाही वाटत. अरे बाबा हे तीनशे का चारशे झाडं आहेत ना, आ, म- म्हणजे काय मी मरू का? अबा अतिच मस्त वाटी आहे मला, अतिच नाही मग काय का बोलू राहिला का? मी काय म्हणतो, एखादा शिल्लक माणूस आहे मला, एखादा गडी आण.
हो शांताराम भाऊ, एवढं पा लागते पैशासाठी एवढं काय राजा, एखादा गडी आणा त्याला सोबती, कसं दोघं जण मस्त गोष्टी करू करू काम करता. हा एवढं पा लागते पैशासाठी.
झाबरू एकट्या माणसाचं काम आहे.
आहे ना शांताराम भाऊ, एका माणसाचं काम नाही ना हे. आ, एकाले टोपलं भरावं लागते आणि एकाला टोपलं टाकावं लागते, सोपी थोडी काम आहे हे. दोघं जण पाहिजे याले.
काय बरं ते खरं बोलून टाकलं ते एरी काय तर तू एक काम कर, त्या गणपतला सांग. हा, ते गणपत नाही का गण्या, अ, त्याला सांग ते काम करते ते. हा अ, त्याला सांगून दे. हं, बरं सांगतो मग मी त्याले, अ, तुम्हाला द्यायला लागेल मग तीनशे तीनशे चालते ना बुवा. तू ना का नाही पैसे कमी दिले का नाही तरी चालते, पण कसं माणसाचं काम नाही निघालं पाहिजे. अ, जाय लवकर सांग त्याले. बरं सांगतो मग गडी. आता तू तर म्हणून राहिला मला गडीच पाहिजे गडीच पाहिजे, आता तुले काय बोला आता. अ, बरं सांगतो मग त्या गण्याले, अ, टेन्शन नको घेऊ तू. हां सांगतो. आणि मी काय म्हणतो, अ, त्याला का नाही दोन नाईन्टी आणायला लावतो बरं. अ, कसं बा दारू पिली का नाही अ, माणसाचं का नाही मन लागते. हं, हा तुला ते ते सांगू राहिलो मी खरं खरं. हा सत्य आहे ते सत्य. वाटलंच ना, मी वाटच पाहू राहिलो होतो ना, तू कधी बोलतो बा दारूचा विषय कधी काढतं. अबे दारू नको पिऊ ना, तुला का असंच असते. अबा काम नाही अटाने आणि पाहिजे म्हणे मला फुटाने, असं आहे तो काम. हा दारू पिऊच नको तू. असं काय बोलू राहिला तू? अरे बाबा दारू प्यायल्याशिवाय मजा येते का? हा बाबा मी कोणतं पण काम करतो का नाही, पहिले एक घोट मारतो नाईन्टीचा, त्याच्याशिवाय का नाही माझे असे हात डल डल हलतात. हा दारू पाहिजे मला शांताराम. मायाचा घोर. अरे बापरे आता कसं काय बेलं का तुला आणलंच खाली बी म्या एखाद्या लेकरा गिकराला सांगितलं असतं का नाही तर काम जमत होतं गड्या. म्या म्हटलं चला बाबा मोठा माणूस आहे, काय लका तू असा करतो बे ना शांताराम, असं कसं कसं म्हणजे? हा अरे बाबा तुला सांगतो ना मी, काम पुरं व्यवस्थित होते, तुला टेन्शन घेऊ नको. आपा इकडचं इकडे इकडचं इकडे, तू टेन्शन घेऊच नको. आता काय माहीत बुवा यानं दारू पेली तर खत माया वावरात टाकेल का लोकांच्या वावरात टाकेल काय माहीत आता. बरं तुला दोन क्वार्टर पाहिजे का? हां दोन क्वार्टर पाहिजे तर त्याला सांगतो दोन क्वार्टर आण म्हणा. कसं शांताराम तुला खोटं वाटत असेल पण सत्य आहे बाबू हे. हा मला कामं जमतच नाही दारू पेल्याशिवाय. बरं चाल मग ये लवकर. बरं सांगतो मग मी त्याला. आणि मी काय म्हणतो, तुम्ही जास्त दारू पिऊ नका, नाहीतर बस हा दारू गिरू मस्त चांगलं आणि झोपा मग ती वावरात नाही, असं नका करू तुम्ही. कसं मला वावरात जायला लागते आणि दुपारी का नाही माणसं येऊ राहिले कटिंग करायसाठी संत्र्याची. हा तेच म्हणून राहिले मी तुम्हाला. येऊ दे ना, कोणते लोक येऊ दे ना, तू टेन्शन घेऊ नको. दोन वाजेपर्यंत पुरं काम होते एकदम नील म्हणजे नील. बरं बरं सांगतो मी त्याला डबा गिब्बा आणि क्वार्टर सांगतो. हो टेन्शन घेऊ नको, चल टाक लवकर. बरं बरं हो हो. चला बा जमलं, नाईन्टीचा मेळ लागला. गण्या ए गण्या,
कोण आहे रे?
बापा रे कोण आहे रे बापा? अबे बाहेर रे बाहेर.
आलो आलो. माय मीन कोण आहे बे? काय शांताराम भाऊ एवढा सकाळी सकाळी उठवलं तुम्ही ना?
सकाळ सकाळ अबे दुपार होऊ राहिली ना. हा दुपार होऊ राहिली ना, बारा वाजू राहिली ना. हा सकाळ सकाळ करू राहिला. मी काय म्हणतो, चल काम आहे.
नाही बा, आपला आता झोपाचा टाइम आहे, तर आपण का नाही झोपाच्या टायमावर आपण काम नसतं करत. दुसऱ्या घरी जा तुम्ही, दुसऱ्या घरी.
दुसऱ्या घरी जाय म्हणतं. अबे काय ते काय मी भीक मागायला आलो का? द्या बा बाबा पाच रुपये द्या, दहा रुपये द्या. अबे जाणं बुवा मस्त वावरात जाय, माया वावरात नाही ते पांडू आहे त्याला का नाही त्या संत्राला मस्त खत टाकू लाग. हा तुझे पैसे देऊन टाकतो ते काय रोज आहे तुझ्या चारशे रुपये का तीनशे रुपये. हा आणि वरून मस्त नाईन्टी मार, कसं जेवण गिवण आणि काम एकदम टाईट.
हो का, म्हणजे नाईन्टी पण भेटते का आम्हाला?
हो बुवा नाईन्टी भेटते तुम्हाला, पण कसं कमी करा गड्या. का नाही बा काम बरोबर व्यवस्थित झालं पाहिजे, नाहीतर बस खत टाकसाल दुसऱ्याच्या वावरात नाही आणि जासाल तिसऱ्याच्या वावरात नाही. फक्त असं करू नका.
नाही नाही काही टेन्शन घेऊ नका, बरोबर टाकतो मी खत. मला समजते कसं काय असते ते, बरोबर करतो मी. तुम्ही कुठे चालले मग?
काय सांगा तुले, मा मागा निरा धामधूम चालू आहे ना, मला गावाला जावं लागते आणि दुपारी त्या कैलासला सांगा लागते ते बुवा बरोबर त्या संत्र्याची कटिंग कर, त्याला आज अर्जंट सांगणार मला.
हो का, संत्र्याची कटिंग करता का तुम्ही? हो बरोबर आहे. बरं बरं मग जाऊ का मी वावरात नाही?
जाय बाबा वावरात नी नाईन्टी घेऊन जाय आणि तो डब्बा घेऊन जाय आणि त्याचा डब्बा ने.
म्हणा ना डायरेक्ट दोघाचा डब्बा ने एक नाईन्टी ने. बरं जातो मग मी. हां टेन्शन घेऊ नका तुम्ही. बरं ओके, नो प्रॉब्लेम.
जातो ना नक्की? बरं जाय तू, कसं म्हणजे कैलासले भेटा लागते ते सांगा लागते त्याले, ते बा दुपारी जो बा त्या संत्र्याची कटिंग करायसाठी. बरं जाय मग.
मग तुम्ही काहीच काळजी करू नका, पैसे द्या मग, ते नाईन्टीले द्या, जातो मग.
देतो ना पैसे, काय का हो देतो.
हो, कुठं चालले तुम्ही?
आता इथंच कमी होते. तुला किती काय सांगितलं, जेव्हा माणूस बाहेर चालला तेव्हा का नाही बघ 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 नाही करायचं, कुठे चालले कुठे चालले म्हणतात नाही अडथळा. हा, मी एका माणसाले पैसे मागायला चाललो, अ, त्याचा काही फोन नाही लागू राहिला. आता ते मेलं का काय ते पाहा लागेल ना पहिले आपल्याला.
हो का, गावाला चालले का तुम्ही पैसे मागाले? अन का हो, मी काय म्हणते, हा तुमच्या वावरात ते माणसं आले वाटते ना ते कटिंग करायसाठी.
ना माहित आहे ना, मी दोन वाजेपर्यंत येतो. आता फक्त दोघं जण वावरात आहेत, ते दोघं जण खत टाकू राहिले, अ, ते गण्या आणि ते पांडू.
हो का, ते दोघं जण खट्टा करू राहिले आणि ते कटिंग वाले कधी येतात ते?
मला टाइम आहे, ते दोन वाजता येतात. हा, त्यांना सांगा लागते बघतात हा, दोन वाजता या बुवा नाही का. अ, चाल येऊ का मी, कसं उशीर ना झाला पाहिजे. वावरात गेला नाही का तू? हा ते वावरात नाही कोण आहे? आहेत ना गडी माणसं आहेत ना, ते दोघं जण खट्टा करू राहिले आणि ते कटिंग वाल्याला टाइम आहे बाबा. माया आंधी तुझ्या गोळ्या सरता रे. अबे झाकण झुल्या टपर भोक्या. हा अबे गडी माणसाच्या अंगावर सोडत असते का ते? ते दोघं जण खत टाकता का नाही का त्यांले त्याले काय तुले माहिती आहे का? बाबा सांगितलं त्याला मी, हा, ते टाकतात ते व्यवस्थित टाकतात, बरोबर टाकतात ते. हो का, आणि तू कुठं चालला? बा ते वसूल करायला चाललो मी. कसं ते दोघा तिघा जणांचे पैसे नाही आले मला गावातून. अ, चला म्हटलं बा एक चक्कर मारले की बस आले पैसे हातात नाही, अ, म्हणून चाललो मी दुसऱ्या गावाले अ, पैसे मागाले. अरे वा, बरं जाय मग. आणि ते पाच गळ्या ते कटिंगवाल्याचं काय मिळाले ते. हा ते कटिंगवाले उरले म्हणतात तू वावरात नाही संत्राची कटिंग करायसाठी. हा किती टाइम लागते त्याले? हा काय गेले काय ते? गेले नाही तर ते त्यातला मेन बॉस कैलास आहे. अ, कैलासले मी आताच बोललो, ते म्हणते मी दुपारून येतो म्हणे दोन वाजता त्या वावरात नाही कटिंग करायसाठी. अ, त्या दोघा जणांना खत गीत टाकून ठेवला म्हणे. बरं बरं जाय मग तू वसुली करायले, अ, जाय मग. ना बरं येतो मी, हा येतो. माय मेन हे झबरू काय करू राहिलं बे?
अरे माझं खरं प्रेम आहे ना तुझ्यावर. जसं झाडाले पाणी पाहिजे, गाडीले पेट्रोल पाहिजे, भूताले भूतीन पाहिजे, हा तसं तालुकाले जिल्हा पाहिजे, अ, तसं तू मले पाहिजे.
अ बापरे, हे कोणा पोरीसोबत बोलू राहिलं?
तस ना लय फिदाय मी तुझ्यावर, तुला का सांगू.
बापरे झबरू तर लय खतरनाक आहे बापा, पोरीसोबत बोलू राहिला ते तर.
ओ शांताराम भाऊ या घरात या, दिसले तुम्ही मले.
दिसलो काय तुले?
मस्त ऐकू राहिले चोरून चोरून, अ, तुमची सावली दिसली मले म्हणून मी नाटकं केले. अ, चला म्हटलं बा शांताराम भाऊ काय म्हणते काय नाही. अ, मस्त चोरू चोरू ऐकता तुम्ही.
हो का, नाटकं केले का आता? मला वाटलं बा खरंच बोलू राहिला का पोरीसोबत. अ, जाऊ दे, मी म्हणतो चाल बरं आपल्याला दुसऱ्या गावात जावं लागते वसुली करायसाठी. अ, दोन तीन माणसांना का नाही माझे पैसे दिले नाही तर. अ, चाल बरं.
हो का, बरं चला ना मग.
चाल लवकर, कसं त्या दोघा जणांना फोन लावा लागते, अ, त्यांना बोला लागते कुठं झालं बा तुमचं काम खत टाकणं. अ, चाल लवकर. अरे गण्या, आपल्याला इकडे खत टाकायचं सांगितलं, आपण खत सोडून इकडे दारू पिऊ राहिलो. आता शांताराम आला आणि ते आपल्याला बोलला, अ, तू काय बोलशील त्याले?
जाऊ दे ना तिकडे, काय त्याच्या नादी लागतं तू. तू दारू पी रे, ह, दारू पी तू, ह, शिल्लक नको बोल. अ, मी काय म्हणतो, माय बायको लय मारते मले का, लय मारते बाबा.
ले मारते मा भावाले मारते. अ, दे वहिनीचा नंबर दे मले, आता बोलतो मा भावाले काऊन मारू राहिली.
तू काय तुझ्या भाऊ सोबत आहे. अरे काय रे, एवढे पैसे कसे काय आले तुझ्याजवळ?
अरे पैसे लागल तेवढे आहेत ना बे तुझ्या भावाजवळ, तू त्याचं टेन्शन न घेऊ. त्या शांत्यानं फक्त दीडशे रुपये दिले ते, अं, दीडशे रुपये अं, तेवढ्यात काय होते आपली नाईन्टी. मा स्वतःच्या पैशानं आणली ही दारू. अं, चला आता दारू पिऊ, सरक घराकडे जाऊ आता. अं, ते खत आणि ते संत्रा अं, ते शांतारामले पाहू द्या आता.
बरं बरं बरोबर आहे तुझं. काय म्हणजे काय मारते का आपल्याला ते शांताराम? हा आपल्याला सांगितलं खत टाकायचं आणि गेला तिकडे ते गाव हिंडाले. बरोबर आहे तुझं गणाराम, एक नंबर बोलला तू, लाखात बोलला, पण तू कमी बोलतं पण एकच बोलतं.
कैला झालं का तुमचं? चालले का मावारात नाही? काहीच नाही, बस आता नारायण नाही का त्याच्या वावर जाते तर ते आहेत वाटते पन्नास झाड आहेत वाटते संत्र्याचे, बस त्याचे ते कटिंग किटिंग झाली डायरेक्ट त्या वावरात नाही. जा मग तुम्ही, मी चाललो दुसऱ्या गावाले, तेवढं ते जरासं थोडंसं काम आहे, तोपर्यंत मावारात तुम्ही येता. आणि ते दोघं जण आहेत ना बा, ते खतं टाकू राहिले ते, आता काय माहित कुठपर्यंत झालं त्यांचं काम. हो का, कोण कोण टाकू राहिला त्या वावरात नाही खत? पांडू आहे, ते गणपत आहे, दोघं जण आहेत ते. ते दोघं जण आहेत का? ते तर पुरे बेवडे आहेत. हो का, ते दोघं जण आहेत का? मस्त काम करतात ते.
तर या मग तुम्ही. आणि मी काय म्हणतो, काय कैलास, एका झाडाचे तुम्ही किती पैसे घेता?
असं पाहिलं तर एका संत्र्याचा आम्ही सहा रुपये घेऊ राहिलो कटिंग करायचे. आले थोडी आता पैसे हे.
बापरे, सहा रुपये का रे? अबे पाच रुपयाला लावून बे, बरोबर होते ना.
काय ना शांताराम, पाच रुपयानं पुरत नाही ना आम्हाला. हा काय चालते बे पाच रुपयानं? अबा सहा रुपये झाड आणलं का? अबा माणसं पण आम्ही कमी नाही तर ना, आम्हाला पुरते का तेवढ्यात नाही? नाही नाही बरोबर आहे ते. अबा सहा रुपये तर सहा रुपये, ह एवढं काय द्यायला लागते पैसे तुले?
बरं ठीक आहे बा, सहा तर सहा. ये जा मग हा दुपारून. हा चाल, मी येतो मग.
काहीच विषय नाही ना, कधी आला चालते ना. ह बरं ये मग. काय का गडी माणसा तुम्ही, काय का असे बसले? अबे चला ना पटापट, टाइमपास नका करू ना. आता नारायणचे करावं लागते, त्यानंतर त्या शांतारामच्या वावरात जावं लागते. चला ना पटापट. आणलं बुवा, बरं चाल मग. ओ बापरे, का रे हे तर का पहिलेच लागेल तर खायला का?
शांताराम म्हणे खत टाकून बसले म्हणे हे काय तर काय हे हे झोपले होती तर.
चा घोर काय का शांतारामला समजायला पाहिजे ना, गळ्याच्या भरोसा असते का हे पाहे. ओय ए गण्या, चांगले झोपेले ते पाय ना तू, एकचा एक ब्रँड आणला ना त्यानं. बाबा बाबा पाय ते दारू पाय ते. हे का मला वाटलं काय झालं शी म्हटलं बांचं काम, आता पुरं खतगीत टाकलं शी म्हटलं बा दोघांना. काय जर काय इकडे हे झाडाखाली झोपलेलं का? लाव ना फोन, सांग ना त्या शांतारामले, पाय ना म्हणा तू गडी माणसं किती कामाचे आहेत.
तुला फोन शांतारामले
सांगा लागेल ना. अरे मी काय म्हणतो, तुम्ही दोघं जण लागा कामाले. हा चला वा.
बर लागतो आम्ही कामोकामी, करा मग हे काय करा तुम्हाला.
ओ शांताराम, कुठं आहे रे?
कुठं नाही, इकडे गावात आलतो. काय झालं रे? काय सांगू तुला आता, ते ते दोन गडी, हा ते गणपत आणि ते पांडू दोघं जण ते, हा ते खत टाकू राहिले होते ना, काय केलं त्यांचं? काय केलं म्हणजे रे, काय झालं रे? काय झालं म्हणजे तो काय सांगितलं त्यांना, खत टाका सांगितलं ना.
हो, खत टाका सांगितलं त्यांना माझ्या दोघा जणाले. हो अन देतो म्हटलं बा तुमचा रोज काय ते.
कायचं काय रे बुवा इकडे खत काय ते इकडे सण झोपली ना ते. हा दारू गिरू बाबा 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 अरे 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 बिसलेरी गिसलेरी चिवडा आहे वाटते. अरे अरे अबे ते का सण झोपल्या त्यांना ती दारू पियेल.
काय गोष्ट करू राहिला, काय झोपेले ते?
त्याचं काय काहीच नाही बा, त्यांना काय ते चिवडा गिवडा आणला लागला त्यांना, आणि चांगलेच लागले ते झोपले ते दोघं जण आता. कायचं काय काहीच काम नाही केलं त्यांना.
काय बुवा मा बुडा बरोबर म्हणे बे, गडीच्या भरोशा नसते ठेवत म्हणे बाबू. काय लका म्हणे झोपेले ते, काहीच काम नाही केलं त्यांना.
काहीच नाही ना, हात नाही लावला ना त्याले, मला वाटते दोन तीन टोपले टाकले असेल त्यांना. हं, बस झालं कामच झालं आता. अ, काहीच नाही ना. तुला कोण सांगितलं रे बा? सांगितलं सांगितलं यांच्या मांगा राहायचं, हे काय करता बे आपल्या पाठीमांग?
अरे बरोबर आहे बे, मला वाटलंच बरं, मला वाटलं पण एवढे पेणार नाही. मला सांगितलं त्यांना एवढे काय दारू पिऊ नका बुवा, एखादी नाईन्टी मारा. पण कायचं काय रे बुवा, माहीच नाईन्टी निघाली वाटते. मा बुडा कल्ला करते तिकडे मला आता. हं, मा बाबा कल्ला करते मला, मा बुडा पहिलेच म्हणा सकाळी अं, त्यांच्या मागा मागा राहायचं म्हणे काय असं काय लगा. बरं एक काम कर, अं, काही राहू दे, झोपू दे त्यांले.
ए, मी कुठं हात लावतो यांले, झोपू देतो यांले. मी कसं हा, आम्ही लागलो आता काम कामी, हा आम्हाला कसं काम गिम करावं लागते. आता दोन गडी लागले आमचे कामाले. हा चाल तू फटाफट ते करून देतो ते नील. हा अ, काय आहे सहा रुपये झाड, अ, तो ते करून देतो बरोबर.
तुम्ही करा बुवा तुमचं काम करा, हा ती कटिंग किटिंग करा संत्र्याची, अं, मग मी येतो सांगतो या दोघा जणाले. अं, चल ठेव फोन.
बरं ओके नो प्रॉब्लेम. हा चाल ठेवतो.